नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळंगेकर. आपण पाहत आहात Dahanu Mitra न्यूज नेटवर्कच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. मुंबई अहमदाबाद हायवे नंबर 8वर दापचरी येथे RTO checkpost toll वसुलीचे कार्यालय आहे. या ठिकाणाहून अहमदाबादहून मुंबईला जाणाऱ्या दापचरी टोल नाक्याजवळच रस्त्यावरून वळणावरच्या ठिकाणी रस्त्यावर मोठमोठे खड्डेच खड्डे पडलेले आहेत. 3 महिन्यापूर्वी याच खड्ड्यांमध्ये मीरा रोडचे रहिवासी स्कूटीवरून पडून याच खड्ड्यामध्ये जागेवरच मृत्युमुखी पडला होता. मुंबई अहमदाबाद हा प्रमुख महामार्ग असल्यामुळे या रस्त्यावर रात्रंदिवस वाहनांची बरीच गर्दी असते. त्यामध्ये मोठमोठे ट्रक, ट्रेलर, लेलन गाडी, टाटा गाडी, चारचाकी, अवजड वाहने या ठिकाणाहून येत जात असताना या गाड्यांकडून टोल वसूल करते, परंतु रस्त्याकडे मात्र अजिबात लक्ष देत नाहीत, असा येथील ग्रामस्थांचा संतप्त सवाल आहे. तसेच येणाऱ्या जाणाऱ्या ट्रकवालेसुद्धा हैराण झालेले आहेत. या ठिकाणी अनेक वेळा अपघात होऊन बरेच लोक मृत्युमुखी पडलेले आहेत. टोल वसुलीच्या अधिकाऱ्यांना ग्रामस्थांनी, ट्रकवाले, जीपगाडीवाले यांनीही वारंवार खड्ड्याबाबत माहिती देऊनही खड्डे बुजवलेले नाहीत. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network. Like करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.